महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा वारसा सांगणारा, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, ज्ञानोबा तुकोबांपासून शिवछत्रपती व छत्रपती शंभूराजे यांच्या कार्यकर्तृत्वाने पुनीत झालेल्या व फुले शाहू आंबेडकरांच्या प्रबोधनातून समताधिष्ठित समाजाची शिकवण समाज व जनमानसात रुजविणाऱ्या महाराष्ट्रात आपण राहतो याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान वाटला पाहिजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे महात्मा फुले यांनी खूप पूर्वी सांगून ठेवले आहे. ते म्हणतात, शिक्षण हा माणसाच्या सर्वांगीण उन्नतीचा मूलमंत्र आहे. शिक्षणामुळे माणूस अंधकारातून बाहेर पडतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही असे म्हटले आहे की जे शिक्षण सक्षम बनवत नाही, समता आणि नैतिकता शिकवत नाही, त्यासाठी सर्वांना दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे. परंतु असे शिक्षण मिळताना मात्र दिसत नाही. नमस्कार, विचार मंचावर विषय मांडतीये लाल फितीच्या कारभारात शिक्षणाचे तीन तेरा. सध्याच्या शिक्षणाची परिस्थिती पाहता अपुरे साहित्य, गणवेश वाटपामध्ये गैरप्रकार व शाळांना पुरेसा शिक्षक वर्ग देणे इत्यादी तीन स्तरांवर प्रयत्न झाले नाहीत. त्यामुळे शिक्षणाची परिस्थिती आजही जैसे थे या स्थितीतच पाहायला मिळते. आणि या सगळ्याला प्रशासनात असलेले झारीतील शुक्राचार्य व लोकप्रतिनिधींची उदासीनता कारणीभूत आहे. सक्तीचे प्राथमिक शिक्षण 2009ला जम्मू काश्मीर वगळता तो कायदा आपण संपूर्ण देशामध्ये लागू केला, परंतु त्याची यशस्वीरित्या अंमलबजावणी झाली नाही. तोच कायदा छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी लागू करून सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा, जे पालक आपल्या मुलांना शाळेमध्ये पाठवणार नाहीत त्यांना दंडाची तरतूद करून हा कायदा यशस्वीरित्या राबवला. शाळा संकुल सारखी योजना अंमलात आणली, परंतु त्याची पायाभूत संरचना झालेली नाही. त्यामुळे प्रश्न पडतो की या कमी पटांवरच्या शाळा जर बंद पडल्या तर त्या शाळेतील विद्यार्थी पुढे कुठे जाणार? हाच तर तो लाल फितीचा कारभार आहे. काल गुरुजी पोरगं माझ्याजवळ आलं, मले म्हणे शिक्षण आता ऑनलाईन झालं, आता मले मोबाईल पाहिजे नेटवाला, आता मला मोबाईल पाहिजे नेटवाला, 10, 12, 15 हजार अशा रेटवाला. म्या म्हणलं, बाबू पैसे नाही रे आपल्यापाशी. तर पोरगं म्हणे, बाबा मग मी घेतो आता फाशी. सांगा गुरुजी पोराले मी कसं समजून सांगू, सांगा गुरुजी पोराले मी कसं समजून सांगू, पैशासाठी सांगा ना भीक कोणाले मागू. करण पोरग कमी जास्त, करण पोरग कमी जास्त, जीव पडला ओ धाकी, एकच विचार डोक्यामंदी सुचत नाही बाकी, एकच विचार डोक्यामंदी सुचत नाही बाकी. सध्याच्या शिक्षणाची परिस्थिती खूप भयानक निर्माण झाली आहे. राज्याच्या अंतर्गत सरकारी शाळा या खाजगी कंपन्यांना देण्याचा घाट घातला आहे. प्रसार माध्यमावरून आपल्या लक्षात आलंच असेल की त्या दत्तक दिलेल्या शाळांमध्ये प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा डान्सचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सांगा ना, हे कशाचे द्योतक आहे? एका बाजूला शाळा हे विद्येचं मंदिर आहे असे आपण मानतो, तर दुसरीकडे हे सगळे प्रकार काय सुरू आहे?
ज्या कंपन्यांचं नाव शाळेच्या नावाच्या अगोदर किंवा शाळेच्या नावाच्या शेवटी लावण्यात येणार आहे. ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, आज रयत शिक्षण संस्था आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. त्यांनी कधीच आपल्या कुटुंबियांची नावे कोणत्याच शाळेला दिली नाही. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पीपल्स एज्युकेशन सोसायटी, महर्षी धोंडो केशव कर्वे यांची हिंगणे स्त्री शिक्षण संस्था यांनी सुद्धा कधीच आपल्या कुटुंबियांची नावे कोणत्याच शाळेला दिली नाहीत. त्यामुळे शासनाचे हे धोरण वैचारिक दिवाळखोरीचे द्योतक आहे. सध्याचे युग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचे आहे. मुले व्यसनाधीन होत आहेत. सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे तरुणांना शिकूनही नोकऱ्या मिळत नाहीत. त्यामुळे सरकारने एक पक्के धोरण अंमलात आणणे गरजेचे आहे, कारण शिक्षण हा राष्ट्राच्या निर्मितीचा पायाच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पूर्वी गांधी विनोबांच्या विचारांवर आधारित नई तालीम शिक्षण पद्धती पुन्हा नव्याने स्वीकारता येईल का, याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. राजा पूजेती स्वदेशी, राजा पूजेती स्वदेशी, विद्वान पूजेती सर्वत्र या सुभाषिताप्रमाणे बालचिमुकल्यांच्या जीवनामध्ये जर शिक्षणाचा आनंदवन फुलवला तर खरंच लाल फितीच्या कारभारातून शिक्षणाची तीन तेरा आपण नक्कीच मुक्त करू शकतो. संस्कृतमध्ये एका सुभाषितामध्ये असं म्हटलं आहे, विद्या कामधेनु समासदा एवं फलदायिनी, विद्या कामधेनु समासदा एवं फलदायिनी, आत्मासी प्रसारे मातृवत रक्षती, आत्मासी प्रसारे मातृवत रक्षती, तस्मात विद्या गुप्त धनम स्मृतम, तस्मात विद्या गुप्त धनम स्मृतम. लाल फितीच्या कारभारातून शिक्षणाची गळचेपी थांबवायची असेल, लाल फितीच्या कारभारातून शिक्षणाची गळचेपी थांबवायची असेल आणि उद्याचं उज्ज्वल भविष्य जर तुम्हाला घडवायचं असेल तर या, चला, उठा, एल्गार पुकारूया या व्यवस्थेविरुद्ध, या व्यवस्थेविरुद्ध. नवीन राष्ट्रीय धोरण 2005ला काय केलं हो सरकारने? तो आराखडा पुढे राबवायचा सोडून तो आराखडा बंद करून नवीन शैक्षणिक धोरण 2020 लागू केले. त्यामुळे आज कमी पटांवरच्या शाळा ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. अहो, ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असू देत, नाहीतर तिथून पुढे येणारा सगळा आतापर्यंतचा काळ की जिथे शिक्षणाला इतकं महत्व दिलं जायचं, आज सुरक्षितता कशामुळे आहे हो? फक्त आणि फक्त शिक्षणामुळे. जर शिक्षणाचा विचार करता आपण सर्व इंजिनियर, डॉक्टर किंवा प्रत्येक पदांवर जातोय तो फक्त आणि फक्त शिक्षणामुळेच. म्हणून जाता जाता मला असं म्हणावंसं वाटतंय की जर कमी पटांवरच्या शाळा जर बंद जर तुम्ही केल्या तर गोरगरिबांच्या मुलांच्या पोटाचा विचार करा. गोरगरिबांची मुलं, आदिवासी समाजातील मुलं जर शिकलीच नाही, जर शिक्षित स्वभावापासून जर ते जर दूर राहिले तर काय होईल हो या समाजात? त्यामुळे शाळा आणि दुसरीकडे राहतो तो लाल फितीचा कारभार. हा लाल फितीचा कारभार बंद करा आणि एवढे बोलून मी माझे विचार संपवते. धन्यवाद.